सुमारे शंभर कोटी रुपये खर्चून सीपीआरमधील जुन्या इमारतींचं आणि विविध विभागांचं नूतनीकरण करण्यात येत आहे. नवजात बालक कक्ष आता आधुनिक झाला असून या ठिकाणी उपचारासाठी अनेक अत्याधुनिक सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. पण एक्सरे सारख्या मूलभूत सुविधा इथं करता आल्या असत्या तर कृष्णा इमारतीमध्येही टी बी विभाग सुरू होत असून तिथं आरोग्य तपासणीच्या सुविधा उपलब्ध आहेत. शिवाय सीपीआरमधील रुग्णांच्या नातेवाईकांसाठी इमारतीच्या टेरेसवर चौदा ठिकाणी निवारा शेड बनवण्यात आलाय. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना थोडाफार तरी दिलासा मिळालाय. पण या सुविधा टिकवणं ही cpr प्रशासन आणि रुग्णांचे नातेवाईक अशी दोन्ही घटकांची जबाबदारी आहे.
सीपीआरमधील अनेक इमारती पन्नास वर्षांपेक्षा अधिक जुन्या आहेत. जुन्या आणि मोडकळीला आलेल्या इमारती, ऑपरेशन थिएटर आणि बालरोग विभागाचं नूतनीकरण करण्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मिळालाय. या निधीतून सीपीआरच्या जुन्या इमारती आणि परिसराचा कायापालट होतोय. सीपीआरच्या आवारातील भोगावती इमारतीमध्ये नवजात बालकांचा अतिदक्षता विभाग सुरू होत असून या ठिकाणी चाळीस बेडची सुविधा उपलब्ध केली आहे. या ठिकाणी ventilator, monitor, warmer, phototherapy, central oxygen, central suction अशा सुविधा उपलब्ध झाल्यात. त्यामुळं हा विभाग हायटेक झालाय. पण बालरुग्णांना एक्सरे काढण्यासाठी दुसऱ्या इमारतीत घेऊन जावं लागतं. चिमुकल्या हातात सलाईन, नाकात ऑक्सिजनच्या नळ्या असलेल्या बालकांना एक्सरेसाठी दुसऱ्या इमारतीत घेऊन जाणं हे पालकांसाठी त्रासदायक असतं. त्यामुळं नवजात शिशु विभागात किमान पोर्टेबल एक्सरे मशीनची सुविधा उपलब्ध करणं आवश्यक आहे. कुंभी इमारतीच्या टेरेसवर चार विभाग प्रमुखांची कार्यालयं उभी केली आहेत. या ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत ऑपरेशन थिएटर, भूलशास्त्र विभाग, अस्थिभंगशास्त्र विभाग, त्वचारोग विभाग, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र विभाग तयार करण्यात आलाय. तर कृष्णा इमारतीमध्ये क्षयरोग विभाग निर्माण करण्यात आला असून इथं ओपीडीसह रक्तलघवी, थुंकी याबाबतच्या तपासण्या होणार आहेत. शिवाय बर्न वॉर्ड सुरू करण्यात आला असून तिथं पुरुष आणि स्त्रियांसाठी प्रत्येकी दहा बेडची सुविधा आहे. शिवाय cpr परिसरातील चौदा इमारतींच्या टेरेसवर रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवारा शेडची उभारणी होणार आहे. त्यापैकी दहा निवारा शेड पूर्ण झाली असून किमान यापुढं तरी रुग्णांच्या नातेवाईकांना पाठ टेकायला जागा मिळेल अशी आशा आहे. पण या ठिकाणी पुरेशी स्वच्छतागृह, साहित्य ठेवण्यासाठी लॉकर, दैनंदिन साफसफाई याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शासकीय रुग्णालय म्हणजे अस्वच्छता, अनेक अडचणी ही प्रतिमा सीपीआरनं तरी पुसण्याची गरज आहे. सुमारे शंभर कोटी रुपयातून होत असलेल्या विविध कामांमुळे सीपीआरचं रुपडं पालटत आहे. पण कामाचा दर्जा आणि रुग्णांकडून या सुविधा कशा टिकवल्या जातात हे मुद्दे सुद्धा महत्त्वाचे आहेत.